नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला नेहमीच्या कालवणामध्ये केलं जाणारं पावट्याचं कालवण कसं बनवायचं हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये 1 पळी तेल घालूयात. इथे मी पाव किलो पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरे घालूया. जिरे उमलल्यावर चिमूटभर हिंग घालूया. खमंग फोडणी दिल्यावर इथे मी 5-6 लसूण पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण घालूया. हे वाटण आता अर्धा ते 1 मिनिट तेलामध्ये परतून घेऊयात. याच्यामध्ये आता 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया. गॅसच्या कमी आचेवर कांदा लसूण मसाला थोडा वेळ परतून घेऊयात. कांदा लसूण मसाला परतून झाल्यावर याच्यामध्ये आता पावटे घालूया. पावटे मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. पावटे तेलामध्ये छान परतून झालेले आहे. याच्यामध्ये आता 1.5 ग्लास उकळलेले पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे कालवण आणखीनच चविष्ट होईल. चवीनुसार मीठ घालूया. मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. मोठं मीठ वापरल्यामुळे कालवण चवीला होते. मोठे मीठ घातल्यामुळे हलवून घेऊया, म्हणजे ते लवकर विरघळेल. गॅसच्या मोठ्या आचेवर कालवणाला उकळी आणूया. 3 ते 4 मिनिटांनंतर कालवणाला खळखळून उकळी आलेली आहे. गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडीशी कमी करून पावटे शिजवून घेऊयात. 15 मिनिटांनंतर कालवण मिळून येण्यासाठी याच्यामध्ये पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालूया. मिक्स करून घेऊया. आणखीन थोडा वेळ कालवण उकळून घेऊयात. 5 ते 7 मिनिटांनंतर कालवण मिळून आलेलं आहे. हे कालवण पातळच खायला छान वाटते. पावटे शिजले आहे का नाही ते पाहूयात. पावटे छान मऊ गिरगिरीत शिजलेले आहेत. आता याच्यावर वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मिक्स करून घेऊया. तयार झालेलं पावट्याचं कालवण गरम गरम भाकरीसोबत तसेच भातासोबत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असं पावट्याचं कालवण तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.